हॅलो, नमस्कार. New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वरिष्ठ संशोधन अधिकारी गट अ या पदासाठी जी नऊ पदांसाठीची जाहिरात आत्ता अलीकडे आलेली आहे, या पदासाठी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आपले क्लासेस सुरू होत आहेत. हे क्लासेस लाईव्ह आणि Recorded दोन्ही स्वरूपात असणार आहेत. याविषयीची सविस्तर माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर असणार आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक, ती तुम्ही जॉईन करा. त्यावर सर्व सविस्तर डिटेल्स दिलेले आहेत. त्याचा एक सेपरेट व्हिडिओसुद्धा मी आता अलीकडे दिलेला आहे. आणि आज आपण याच्यामध्ये S R Oचा जो पेपर आहे मागचा दोन हजार बावीसचा, त्याचं सविस्तर विश्लेषण इन डिटेल सुरू करीत आहोत. हा संपूर्ण हा जो विश्लेषणाचा भाग आहे हा काही भागांमध्ये डिवाइड केलेला आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये साधारणतः दहा प्रश्न इन डिटेल विश्लेषण करणार आहोत. असे पाच ते सहा व्हिडिओ आपण या सिरीजवर करणार आहोत. हे सर्व यूट्यूबला आपले लेक्चर्स आहेत ते येणार आहेत. Okay, M P S C दोन हजार बावीसचा पेपर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जरी तो बावीसचा असला तरीसुद्धा दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये होणाऱ्या एक्झामसाठी तो आपल्याला नक्कीच उपयोगाचा आहे. त्यामुळे साठ प्रश्न जे आपले ट्रायबल वेलफेअर किंवा ट्रायबल सोशल वेलफेअर या रिलेटेड विचारण्यात आलेले होते, या साठ प्रश्नांकडे आपण विश्लेषण याचा अर्थ काय आहे थोडक्यात, तर जसं मी याआधी सुद्धा सांगितलेलं आहे की विश्लेषण करणं म्हणजे पेपरमधील जे काही क्वेश्चन्स आहेत केवळ त्याचं उत्तर काय आहे हेच समजून घ्यायचं नाहीये. प्रश्न कसा विचारण्यात आलेला आहे, त्याचा फोकस काय आहे. फॉर एक्झाम्पल पर्टिक्युलर समाजशास्त्रज्ञ जसं याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय पहिलाच प्रश्न, किंवा एखादं कन्सेप्ट आहे, कन्सेप्च्युअल एरियावर क्वेश्चन्स आहे का, किंवा एखादी व्याख्या पर्टिक्युलर एखाद्याचं स्टेटमेंट आहे का, फॅक्ट आहे का, लोकसंख्या विचारण्यात आलेली आहे का, मग त्या लोकसंख्येमध्ये कशावर विचारलंय, सेक्स रेशो विचारलाय का, किंवा साक्षरता दर विचारलाय का, पर्टिक्युलर कुठल्या एरियामध्ये कुठले ट्रायबल कम्युनिटी आहेत त्यावर विचारलंय का, किंवा इकॉनॉमिक बेसवर क्वेश्चन्स विचारलाय का, वेलफेअरवर काय अनुषंगाने प्रश्न आले, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाईने बघायच्या आहेत. म्हणजे आपल्याला हे का बघायचं आहे, तर आपल्याला जी म्हणतो ना आपण की मी कसा अभ्यास करू, बऱ्याचदा काय होतं की आपल्याला डायरेक्शन फार महत्त्वाची असते की आपण एकतर तुम्ही वर्किंग प्रोफेशनल आहात, बरोबर आहे, त्यामुळे तुमच्याकडे वेळ ऑलरेडी कमी आहे. मग जेव्हा कमी वेळ आहे तेव्हा प्रॉपर आणि एकदम एक्झाम ओरिएंटेड जर तुमच्या हातामध्ये कंटेंट जर असेल तर तुमची रिव्हिजन पण उत्तम होईल. तुम्हाला ते शोधावं लागणार नाही स्वतःहून की आज एक पर्टिक्युलर सपोजली आज तुम्ही गोविंद सदाशिव घोरिये यांच्या संदर्भातला प्रश्न तुम्ही बघाल तेव्हा यांनी असं या यामध्ये दोन तीन प्रश्न असे आहेत की स्पेसि स्पेसिफिक घोरिये यांच्यावर विचारण्यात आलेले आहेत की त्यांचं एक स्टेटमेंट असेल किंवा त्यांनी लिहिलेले काही पुस्तकं ग्रंथ असतील त्या अनुषंगाने असेल, मग ते पर्टिक्युलर कुठल्या इयरमध्ये आहेत असा प्रश्न विचारला असेल तर मग इतर कुठले ग्रंथ आहेत का, ते कधी लिहिले गेलेले आहेत, त्यामध्ये काय विशेष करून भर देण्यात आलेला आहे, असं एकत्रित जर तुम्हाला ती यादीच दिली तर तुमचा जो वेळ आहे तो वाचेल, तुमचा अभ्यास जो आहे तो सोपा होईल. आणि ह्याचंच काम जे आहे ते एन I C F या आधीच्या सर्व एक्झाम्समध्ये, मग ती सहाय्यक आयुक्तची होऊ दे किंवा डी एम ई आरची परीक्षा होऊ दे, समाज कल्याण अधिकारी, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी असू दे किंवा departmental C D P O असू दे, किंवा त्या आधीची दोन हजार अठराची सी डी पी ओ असू दे, अशा प्रत्येक एक्झाममध्ये आम्ही एक्झाम ओरिएंटेड कंटेंट देण्याचा प्रयत्न करीत आलेलो आहोत आणि पुढेही आपला असणार आहे. आणि त्याचं रिझल्टमध्ये कन्व्हर्जन काय आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण ते तुम्ही सहाय्यक आयुक्तमधून बघू शकता. ओके, आपण मुख्य वेळ आता याच्यामध्ये खर्च घालूया की भारतीय समाजशास्त्रज्ञाचे जनक जे आहेत, समाजशास्त्राचे जनक डॉक्टर गोविंद सदाशिव घुर्ये यांनी आदिवासी किंवा आदिम समाजाला कोणत्या नावाने संबोधले आहे असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. ओके, आता एक उमेदवार म्हणून जेव्हा तुम्ही नेक्स्ट इयरसाठी एक्झाम कर ची तयारी करता तेव्हा कुणी काय म्हटलं हे आपल्याला शंभर टक्के माहीत असायलाच पाहिजे, त्याला नो एक्सक्यूज. म्हणजे आपल्याला दिशा देऊन जात आहे हा प्रश्न की भविष्यातही अशा स्वरूपाचा प्रश्न येऊ शकतो की आदिम समाज किंवा आदिवासी या अनुषंगाने ज्या काही कन्सेप्ट किंवा जे काही शब्द वापरण्यात आलेले असतील कुठल्याही पर्टिक्युलर व्यक्तीकडून असेल तर ते आपल्याला माहीत असावेत. ओके, तर त्यामध्ये पुढारलेले हिंदू, बिघडलेले हिंदू, तथाकथित मूळचे रहिवासी व मागासलेले हिंदू आणि यापैकी एकही नाही. ऑब्व्हियस गोष्ट आहे की साधं लॉजिकली जरी बघितलं तर बिघडलेले असा शब्द वापरणं कुठल्याही समाजशास्त्रज्ञाकडून आणि विशेष करून जो भारतीय समाजशास्त्राचा जनक आहे त्यांच्याकडून शक्यच नाहीये. म्हणून तुम्ही असे जे काही इरिलेव्हंट स्टेटमेंट असतात लगेच क्रॉस करायचे. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला पर्टिक्युलर माहिती जरी नसली तरी तुम्ही पहिल्यांदा इरिलेव्हंट काही ऑप्शन्स आहेत का हे पहिल्यांदा चेक करायचे आणि क्रॉस मारायचं, म्हणजे तुमची वन थर्ड निगेटिव्हिटी इथेच वाढली. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट महत्वाचं आहे की असे ऑप्शन्स तुम्ही सुरुवातीला इलिमिनेट करायचे, जरी तो तुम्हाला माहिती असला तरी सुद्धा इरिलेव्हंट ऑप्शन्स याच्यामध्ये असतात ते पहिल्यांदा क्रॉस करायचे. नेक्स्ट महत्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पुढारलेले हिंदू की मागासलेले हिंदू. ऑब्व्हियस गोष्ट आहे की जेव्हा आपण आदिम समाजाचा विचार करतो तेव्हा कोणीही आदिम समाजाला पुढारलेले हिंदू असं म्हणणं शक्यच नाहीये. त्यामुळे ऑब्व्हियस गोष्ट लॉजिकली जरी बघितलं तेव्हा तुम्हाला हा प्रश्न जो आहे तो याच्यामध्येच सुटतो. थोडंसं लॉजिक वापरून, नाही नाही मी गोविंद सदाशिव घुर्ये यांनी काय म्हटलंय हे मी वाचलेलंच नाहीये असं अशी याच्यामध्ये कोणी एखादी एक व्यक्तीचं स्टेटमेंट असेल तर वाचल्यानंतर किती प्रश्न सुटतात हाही खरा प्रश्न आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला रीडिंग करायची आहे आणि सोबत आपलं लॉजिक सुद्धा डेव्हलप करायचं आहे की त्या पर्टिक्युलर प्रश्नाचं उत्तर हे कशा पद्धतीनं द्यायला पाहिजे. ओके, आणि याचाच सराव आपल्याला करायचा आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपल्या टेस्ट ज्या होणार आहेत एव्हरी संडे, प्रत्येक संडेला आपली टेस्ट होणार आहे. हे सिक्स्टी क्वेश्चनची वेगळी टेस्ट होणार आहे आणि काही दिवसानंतर म्हणजे साधारणतः एक दोन महिने झाले की आपण फुल सिलेबस टेस्ट सुद्धा सुरू करणार आहोत. त्या टेस्ट सुद्धा बॅचमध्ये समाविष्ट आहेत, लक्षात घ्या. ओके, त्याही सुद्धा तुम्हाला सोडवता येणार आहे, त्याचा फायदा तुम्हाला बऱ्यापैकी होणार आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये तथाकथित मूळचे रहिवासी आणि मागासलेले हिंदू असा पर्टिक्युलर शब्द त्यांनी वापरलेला आहे. त्याच्यामध्ये आदिम लोकांसाठी वेगवेगळ्या विद्वानांनी वेगवेगळ्या संज्ञा वापरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हर्बर्ट रिस्ले किंवा एल्विन यांनी आदिवासी ओके ही संज्ञा जी आहे ती वापरलेली आहे. त्याच्यानंतर हटन, डॉक्टर हटन यांनी आदिम जमाती म्हणजे प्रिमिटिव्ह ट्राईब्स अशी संज्ञा वापरलेली आहे.
श्री बेन यांनी डोंगरी जमात म्हणजे the hill tribes अशी संज्ञा वापरलेली आहे. घुरिये यांनी तथाकथित मूळचे रहिवासी सो कॉल्ड अब ओरिजिन्स, त्यानंतर बॅकवर्ड हिंदूज अशा दोन शब्द, हे जे दोन शब्द किंवा कन्सेप्ट आहेत किंवा ज्या संज्ञा आहेत त्या वापरलेल्या आहेत. महात्मा गांधीजींनी गिरिजन असा शब्द वापरलेला आहे. ठक्कर बापा यांनी आदी प्रजा असा शब्द वापरलेला आहे. आणि भारतीय राज्यघटनेमध्ये अनुसूचित जमाती शेड्यूल्ड ट्राईब ही संज्ञा जी आहे ती वापरलेली आहे, जी सुरुवातीला सायमन आयोग जो आहे किंवा सायमन कमिशन आहे यांनी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये ही संज्ञा वापरलेली होती, जी पुढे भारतीय राज्यघटनेमध्ये आलेली आहे. सो हे जे काही शब्द कीवर्ड्स आहेत हे तुम्हाला पुढच्या सराव पेपरमध्ये मी जोड्या लावा स्वरूपात प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे तुम्हाला याचा फायदा तुम्हाला पुढेही होणार आहे. त्यामुळे तुम्ही याचा एक अभ्यास करताना याची पी डी एफ जी आहे ती आपल्या कोर्सच्या याच्यामध्ये अपलोड केली जाणार आहे, ती तुम्ही तिथून डाउनलोड करू शकणार आहात. ओके, राज्यघटनेने जमात ट्राईब ही संज्ञा जी वापरलेली आहे त्याच्यामध्ये असं कुठेही पर्टिक्युलर व्याख्या किंवा त्याचं स्पष्टीकरण करण्यात आलेलं नाहीये. ओके, परंतु राष्ट्रपतींना जे काही अधिकार याच्यामध्ये दिलेले आहेत त्यावरून तुम्हाला ट्राईब्स हे काय आहे हे आपल्याला समजतं, त्याच्यावरून की कुठले काही निकष आहेत की ज्यावरून आपण एखाद्याला ट्राईब म्हणतो. ओके, भारतातील आदिम जमातीत सर्वसाधारणपणे किती प्रकारची युवागृह, ज्याला आपण गोटुल म्हणतो, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये वापर, घोटुल असा शब्द आहे काही ठिकाणी, ओके, काही मराठी पुस्तकामध्ये गोटुल शब्द आहे, परंतु खऱ्या अर्थाने जर शब्द बघितला तर तो घोटुल असाच आहे. ओके, तर किती प्रकार त्याचे पाहायला मिळतात? ओके, हा एक महत्त्वाचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. तर सुरुवातीला युवागृह म्हणजे काय आहे ते सुरुवातीला समजून घेऊया. अनेक आदिम जमातीमध्ये युवागृह आहेत. युवागृह ही जमातीतील अविवाहित तरुण तरुणींना, हा पर्टिक्युलर शब्द लक्षात घ्या, रात्रीचा वेळ घालवण्याची केंद्रे आहेत. यामध्ये या युवागृहामध्ये तरुण तरुणी नृत्य करतात, गाणी गातात, तसेच काही गोष्टी सुद्धा सांगतात, शेअरिंग होतं. ओके, वरिष्ठ मंडळी ही कनिष्ठ व्यक्तींना आपल्या जमातीच्या जीवन पद्धतीचं म्हणजे वे ऑफ लाईफ याचं शिक्षण देतात. या युवागृहामध्ये लैंगिक शिक्षण म्हणजे सेक्स एज्युकेशन हे सुद्धा दिलं जातं. ओके, युवागृहामध्ये अनेक तरुण तरुणी आपल्या जीवनाचा जोडीदार निवडतात. विवाहानंतर त्यांचं युवागृहामध्ये सदस्यत्व संपुष्टात येतं. पहिली गोष्ट म्हणून मी तुम्हाला म्हटलं की अविवाहित या मुद्द्याला अंडरलाईन करायचंय, लाईन बिटवीन the line आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. ओके, त्यामुळे रिडिंगचं जो काही महत्त्व आहे ते लक्षात घ्या की रिडिंग ही डोळ्यात तेल घालूनच असायला पाहिजे. युवागृह ही भिन्नलिंगी तसेच समलिंगी हाही शब्द महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या, अशी दोन्ही प्रकारची असू शकतात. तथापि भिन्नलिंगीय युवागृह ही अधिक प्रमाणात दिसून येतात आणि या युवागृहांना मध्य भारतातील मुडिया गोंड जमातीमध्ये घोटुल असा शब्द आहे, नागा जमातीमध्ये मोरुंग असा शब्द आहे, मिझो जमातीमध्ये झाविवक असा शब्द आहे आणि उराव जमातीमध्ये धुमकुरिया असा शब्द आहे. सो जर तुम्हाला इथं पुढे जोड्या लावाचा प्रश्न आला आणि तुम्हाला स्वतःला सुद्धा थोडीशी मेहनत घ्यायची आहे याच्यामध्ये, ओके, जमात आणि त्याच्यामध्ये युवागृहांसाठी असलेला पर्टिक्युलर शब्द तुम्हाला टेस्टमध्ये आम्ही विचारणारच. ओके, सराव हा असाच करून घ्यायचा असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यामुळे तुम्हाला एकदम प्रॉपर सिम्प्लिफिकेशन तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. आदिम जमातीमध्ये प्रामुख्याने तीन प्रकारची युवागृह आपल्याला पाहायला मिळतात. एक मुलांची युवागृह, मुलींचे युवागृह आणि मुला मुलींची संमिश्र युवागृह सुद्धा आपल्याला दिसून येतात.
कोणत्या कलमानुसार लोकसभेत आणि विधानसभेमध्ये आदिवासी जमातीतील लोकांसाठी राखीव जागांची तरतूद करण्यात आलेली आहे? ओके, याच्यामध्ये पर्टिक्युलर कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय फ्रेमवर्क आहे ते विचारण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे आर्टिकल तीनशे तीस आणि तीनशे बत्तीस या अनुषंगाने ही तरतूद जी आहे ती आहे. तीनशे तीस मध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी लोकसभेमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि राज्य विधानसभेत अकॉर्डिंग टू तीनशे बत्तीस आहे. तीनशे चौतीस मध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी असलेल्या आरक्षणाचा कालावधी हा एकशे चारव्या घटना दुरुस्तीनुसार वाढवण्यात आलेला आहे, दोन हजार तीस पर्यंत गेलेला आहे. आणि दोनशे चौवेचाळीस नुसार जर तुम्ही पाहिला तर शेड्युल्ड एरिया जो आहे दोनशे चौवेचाळीस एक आणि दोन मध्ये, सो शेड्युल्ड एरिया आणि आदिवासी क्षेत्र ज्याला आपण ट्रायबल एरिया म्हणतो, सो असे घोषित करण्यात आलेलं आहे. आणि या घोषित केलेल्या विशिष्ट क्षेत्राच्या प्रशासनासाठी काही विशेष पद्धती अवलंबण्यात आलेल्या आहेत, त्या संदर्भातली तरतूद आहे. दोनशे चौवेचाळीस दोन मध्ये सहाव्या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम ज्याला आपण ए एम टी एम म्हणूया, काय म्हणूया ए एम टी एम, या आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम या राज्यातील आदिवासी क्षेत्र म्हणजे ट्रायबल एरिया म्हणून घोषित केलेली क्षेत्र याच्यात समाविष्ट आहेत. आदिम जमा समाजासाठी घटनात्मक तरतुदी काय काय आहेत याचं एकंदरीत जर तुम्ही आढावा घेतला त्याच्यामध्ये आर्टिकल चौदा पंधरा मग ते फंडामेंटल राईट्स असतील किंवा काही डी पी एस पी म्हणजे आर्टिकल फोर्टी सिक्स असेल किंवा आणखी काही इतर तरतुदी म्हणजे टू फोर्टी फोर वन असेल, टू सेव्हन्टी फाय आहे, त्याच्यामध्ये प्रशासनाची हे जे काही आहे अनुसूचित जमातीच्या कल्याणास चालना देण्यासाठी अर्थसहाय्य करण्यात येईल आणि प्रशासनाची दर्जात्मकता सुधारणा ये सुधारण्यात येईल. त्यानंतर लोकस लोकसभेमध्ये अनुसूचित जमातीसाठी जागा राखीव हे तीनशे तीस, तीनशे बत्तीस मध्ये राज्यसभे सॉरी राज्य विधानसभामध्ये आणि तीनशे पस्तीस मध्ये केंद्र किंवा राज्य शासनाच्या प्रशासकीय सेवांमध्ये आणि पदांवर नियुक्त्या करताना प्रशासनाची परिणामकारकता टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने अनुसूचित जाती जमातीच्या सदस्यांचा विचार करण्यात यावा या दाव्यावर शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. सो हे जे काही आर्टिकल्स आहेत ते तुम्हाला तोंडपाठ असावे, परंतु बाकी जे आर्टिकल्स आहेत चौदा पंधरा जे की तुम्हाला जनरल माहिती आहे, सर्वांसाठी समान हक्क, संधी किंवा लिंग, धर्म, वर्ण आणि जाती या आधारावर कुठलाही भेदभाव असणार नाही. पंधरा चार मध्ये असले की मागासवर्गीयांसाठी आणि स्पेशली सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांच्या प्रगतीसाठी विशेष तरतुदींचा उल्लेख आहे. सोळा चार मध्ये याच्यामध्ये राखीव ठेवण्यासंदर्भात ज्या काही जागा आहेत नियुक्तीच्या वेळी त्या राखीव ठेवण्यासंदर्भात तरतूद आहे. सो ह्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला पर्टिक्युलर माहितीच असायला पाहिजेत, जे की आपल्याला पेपरमध्ये विचारले जातील. कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतींना अनुसूचित जमातीचे कल्याण म्हणजे अनुसूचित शेड्यूल प्रदेशाचे प्रशासन या संदर्भात आढावा घेण्यासाठी एका आयोगाची नियुक्ती करण्याचा अधिकार दिलेला आहे. आर्टिकल काय आहे म्हणजे सोप्या भाषेत लक्षात घ्या की आपल्याला फॅक्ट्स विचारता येत ते थोडक्यात. ओके, त्यामुळे फॅक्ट्स करण्यासाठी आपल्याला ऑथेंटिक माहिती असायला पाहिजे आणि त्यासोबतच आपल्याला जी आहे त्याचा सराव करावा लागणार आहे. ओके, तीनशे एकोणचाळीस, तीनशे तीस, तीनशे बत्तीस आत्ताच आपण पाहिलं, तीनशे चाळीस, तीनशे बेचाळीस, तर त्याचं योग्य उत्तर आहे तीनशे एकोणचाळीस. तीनशे एकोणचाळीस मध्ये अनुसूचित क्षेत्राचं प्रशासन आणि अनुसूचित जनजाती संदर्भातले कल्याण कार्य यावर संघराज्यांचे नियंत्रण या संदर्भात तरतूद आहे.
त्यामध्ये एक, राष्ट्रपतीला आदेशाद्वारे राज्यांमधील अनुसूचित क्षेत्रांचं प्रशासन आणि अनुसूचित जनजातीचे कल्याण यावर अहवाल देण्याकरिता एक आयोग जो आहे तो कोणत्याही वेळी नियुक्त करता येऊ येईल. मात्र या संविधानाच्या प्रारंभापासून दहा वर्ष संपताच तो नियुक्त करावा लागेल असं आर्टिकल तीन तीनशे एकोणचाळीस मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. ओके, थोडंसं फास्टली यासाठी जातोय कारण आपल्याला आणखी एकूण साठ प्रश्न पाहायचे आहेत आणि त्याला काही भागामध्ये आपल्याला डिवाइड करावा लागणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा की समान बोलीभाषा बोलणाऱ्या आणि एकाच समान भूप्रदेशावर वास्तव्य करणाऱ्या. ओके, दोन गोष्टी दिलेल्या आहेत, एक तर समान भाषा बोलणे आणि एकाच भूप्रदेशावर वास्तव्य करणे, दोन कंडिशन्स दिलेल्या आहेत. या गोष्टीला, या समूहाला बघा, एक समान भाषा बोलणारा आणि दुसरा एकाच भूप्रदेशावर वास्तव्य करणारा समूह, ज्या समूहाला आदिम समाज असं म्हणतात. मग ही कोणी व्याख्या केली असा प्रश्न त्यांनी विचारलाय. एक रिव्हर्स, पेरी, मुजुमदार आणि बोगार्ड्स या चारांनी व्याख्या ज्या केलेली आहेत त्या आपल्याला माहिती असायला पाहिजेत. आता याच्यामध्ये जर व्याख्या तुम्ही पाहिलात तर आट हे जे काही आहे क्वेश्चन क्रमांक याचं दोन जे उत्तर आहे डब्ल्यू जे पेरी यांनी जी व्याख्या केलेली आहे त्याच्यामध्ये define a tribe as a group speaking a common dialect and inhabiting a common territory, common territory and common dialect असे दोन शब्द त्यांनी वापरलेले आहेत, ज्यामुळे डब्ल्यू जे पेरी हे याचं योग्य उत्तर येईल. ओके, डॉक्टर रिव्हर्स यांनी काय म्हटलेलं आहे तर जमात किंवा आदिवासी हा एक सरळ साधा सामूहिक सामाजिक समूह आहे ज्यातील सदस्य एका समान बोलीभाषेचा वापर करतात आणि युद्ध वगैरे सारख्या उद्देशपूर्तीकरिता एकत्रित कार्य करतात. ओके, रिव्हर्स यांनी व्याख्येमध्ये पर्टिक्युलर ज्या गोष्टींना फोकस केलेले आहे ही गोष्ट लक्षात घ्या. जमात हा आदिवासी एक साधा सरळ समूह आहे, त्यानंतर सदस्य एका समान बोलीभाषेचा वापर करतात हे कॉमन आहे, परंतु याच्यामध्ये पर्टिक्युलर गोष्ट दिलेली आहे युद्ध वगैरे सारख्या उद्देशपूर्तीकरिता एकत्रित कार्य करतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे रिव्हर्स या गोष्टीला तुम्ही ऍड करून ठेवा. डॉक्टर डी एन मुजुमदार यांनी जमात किंवा आदिवासी समाज हा समान जीवन पद्धती असणारा, समान भाषा बोलणारा, व्यवहार विवाह वगैरे बाबतीत समान निषेध नियमांचं पालन करणारा, ओके, तसेच एकाच भूप्रदेशावर वास्तव्य करणारा कुटुंबाचे किंवा कुटुंब समूहाचे एकत्रीकरण म्हणजेच काय होय तर जमात, आदिवासी समाज किंवा आदिवासी समूह समूह होय. ओके, सो ही गोष्ट आपल्याला याच्यामध्ये पर्टिक्युलर लक्षात ठेवायची आहे. त्यांनी फोकस कशावर केलाय, एक तर केला त्यांनी समान भाषा बोलणारा, त्यानंतर समान जीवन पद्धती स्वीकारणारा, विवाह वगैरेच्या बाबतीत समान निषेध नियमांचं पालन करणारा, एकाच भूप्रदेशावर राहणारा समूह म्हणजेच त्यांनी आदिवासी किंवा जमात असा शब्द त्यांनी वापरलेला आहे. बोगार्ड्सनी define tribe as a tribal group based on the need for protection, on tie of blood relationship and on the strength of common religion. Okay, so बोगार्ड्सने ही व्याख्या केलेली आहे. आपण चारही महत्वाचे जे काही समाजशास्त्रज्ञ आहेत त्यांच्या व्याख्या याच्यामध्ये नोंद केलेल्या आहेत. आर्यद्रविड जमाती भारताच्या कोणत्या भागात आढळून येतात? बघा, जे काही जमाती आहे त्याचं वर्गीकरण जे आहे ते करण्यात आलेलं आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. सो एकोणीसशे एक मध्ये बंगाल प्रदेशामध्ये जनगणना प्रमुख अधिकारी हॉर्बर्ट रिस्ले यांनी भारतीय लोकसंख्येचा अभ्यास केला आणि त्यातून त्यांनी भारतीय लोकसंख्येचे सात वंशगट पाडले. ओके, थोडक्यामध्ये रिस्ले यांच्या मते भारतीय समाज हा सात वंशगटात विभागला गेलेला आहे. त्यापैकीच एक द्रविड, दोन मंगोल, तीन मंगोल द्रविडियन, चार आर्य द्रविडियन ज्यावर क्वेश्चन्स आहे, तीन सिथो द्रविडियन, सहा जो आहे इंडो आर्यन आणि सात जो आहे तो तुर्की इराणियन. ओके, तर याच्यामध्ये प्रश्न काय आहे की आर्य द्रविड जमाती कोणत्या भारताच्या कोणत्या भागात आहेत, तर उत्तर प्रदेश, बिहार आणि राजस्थान हा हे त्याचं योग्य उत्तर आहे. तुम्हाला इथे मी पर्टिक्युलर मेन्शन करून दिलेलं आहे विश्लेषणामध्ये रिस्ले यांचे सात गट आणि त्याच्यामध्ये कुठले आढळून येतात. त्यामध्ये दक्षिण भारत स्पेशली द्रविड, त्यामध्ये तामिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक, केरळ तसेच महाराष्ट्र आहे, मध्य भारतातील गोंड, कोळी इत्यादी आदिवासी असतील. मंगोल, त्यामध्ये मंगोलाइट ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे हिमालयीन प्रदेश असेल. ईशान्य भारत, त्यामध्ये आसाम, नागालँड, मिझोरम, मणिपूर म्हणजे हा भाग असेल, म्हणजे आपला नॉर्थ ईस्टचा. त्यानंतर मंगोल द्रविडियन उडीसा किंवा ओडिशा किनारपट्टी, म्हणजे तुम्ही सोप्या भाषेत म्हणा तुम्ही थोडंसं खाली येता, म्हणजे या पद्धतीने तुम्ही इथे येता. त्यानंतर संथाळ, मुंडा, उराव यासारखे जमाती समूह असतील. आर्य द्रविडियन ज्या बाबतीत क्वेश्चन्स आहे तो म्हणजे उत्तर भारतातील गंगेच्या खोऱ्यातील लोक, स्पेशली बिहार, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश याच्या आसपासचे भाग. ओके, सो याच्यामध्ये काही त्याचं वर्णन पण दिलेलं आहे बघा. This type has a medium to long head, okay, with more towards the medium, light brown to black skin colour, okay, below average stature, medium to broad nose, okay, with broader than the first type. It is believed that this type is formed due to interbreeding of the Aryans and Dravidian. Okay, हा शब्द फार महत्वाचा आहे, interbreeding of the Aryans and Dravidian, ह्यामुळे हे सगळे चेंजेस जे आहेत ते आपल्याला इथे दिसून आलेले आहेत. Okay, which are the distributed in Uttar Pradesh, in some of part Rajasthan and Bihar. So हा जो प्रश्न त्यांनी विचारलेला आहे ना तो डायरेक्ट आपल्याला याच्यामध्ये इग्नू संदर्भ सापडतो. ओके, नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा सिथो. आता हे काही टाईप्स आहेत ते तुम्ही याच्यामधून बघू शकता. सिथो द्रविडियन असेल, इंडो आर्यन आहे, तुर्की इराणियन आहे. ओके, तुर्की इराणियन जर तुम्हाला बघायला गेलं तर इथे उत्तर पश्चिम सीमावर्ती प्रदेश, पश्चिम बलुचिस्तान किंवा पश्तून बलूच प्रदेश असेल, किंवा इंडो आर्यन बाबतीत तुम्ही पंजाब, राजस्थान, हरियाणा असेल. पश्चिम भारताच्या बाबतीत गुजरात, राजस्थान यामध्ये सिथो द्रविडियन असेल, किंवा महाराष्ट्रातील काही भाग स्पेसिफिकली बघायला गेलं तर सिथो द्रविडियन याच्यामध्ये दिसून येतो. ओके, तर थोडक्यात काय तर द्रविड जे आहे ते दक्षिण भागामध्ये, ईशान्य व हिमालयीन भागामध्ये मंगोल, मंगोल द्रविडियन आपल्याला बंगाल आणि ओडिशा भागामध्ये, आर्य द्रविडियन आपल्याला गंगेच्या खोऱ्यामध्ये आणि पश्चिम भारतामध्ये आपल्याला सिथो द्रविडियन दिसून येतात. ओके, वंश हा असा जीवशास्त्रीय समूह आहे की ज्यामध्ये विशिष्ट प्रकारच्या प्रा शारीरिक लक्षणांचा समुच्चय. ओके, शारीरिक लक्षणांचा म्हणजे बायोलॉजिकल जे काही हे आहेत ते आपल्यामध्ये दिसून येतात. ही शारीरिक लक्षणे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित झालेली असतात असे कोणत्या विचारवंताने म्हटलेलं आहे? मग स्पेन्सर असेल, होबेल असेल, मार्क्स असेल की वेबर असेल. आता काही काही ठिकाणी होबेल असा उल्लेख नाही बघा, how bell असा आहे. ओके, किंवा हो आणि बेल असा शब्द वेगवेगळा शब्द याच्यामध्ये दिला असेल, पण फार काय त्याच्यामध्ये टेन्शन घ्यायचं काम नाहीये. होबेल म्हणू द्या किंवा तुम्हाला माहिती आहे ग्युलिकला मलिक केलंय एम पी एस सीने, तर तशासारखं आपण होबेलला हो बेल असेल तर याला आपण होबेल असं करून घेऊया. वंश म्हणजे काय आहे थोडक्यात, तर वंश हा संकल्प, ही जी संकल्पना आहे त्याचा अभ्यास हा मानसशा मानवशास्त्रामध्ये म्हणजे अँथ्रोपॉलॉजीमध्ये केला जातो आणि वंशाचा अर्थ जो आहे तो मानसशास्त्र मानवशास्त्रज्ञांनी म्हणजे अँथ्रोपॉलॉजिस्ट यांनी वेगवेगळ्या व्याख्येवरून स्पष्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये क्रोबरची व्याख्या अशी आहे की वंश ही खरी जीवशास्त्रीय संकल्पना आहे की हा एक समूह वांशिकतेने, अनुवंशिकतेने आणि अनुवंशिक गुणांनी किंवा उपजातीने अबाधित राहतो. होबेल असं म्हणतात की वंश हा एक स्वभावता जीवशास्त्रीय समूह आहे आणि या समूहाने विशेष म्हणजे विविध शारीरिक लक्षणांची एकजूट जी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित केली जाते असं होबेल म्हणतात. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. लक्षात घ्या, इथे शारीरिक लक्षणे ही एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित केली जातात असं होबेलचं म्हणणं आहे. मुजुमदार असं म्हणतात की जर ह्यांचे मत जर एखाद्या लोकसमूहाची सामान्य शारीरिक लक्षणे ही इतर समूहांपासून भिन्नता दर्शवित असेल तर ती जैविक समूह जैविक समूह जरी इतरत्र विखुरले असले तरी त्यांचा एकच वंश बनतो असं मुजुमदार म्हणतात. स्टीफन फुक्सने असं म्हटलंय की अनुवंशिकतेचे मूळ हे असलेली सामान्य शारीरिक लक्षणे प्राप्त असलेल्या लोकांच्या समूहास असं वंश असं म्हणतात असं फुक्स म्हणतात. श्यामचरण दुबे असं म्हणतात की ज्या लोकसमूहामध्ये सर्वांची शारीरिक लक्षणे सारखीच असतात आणि ह्या लक्षणांचे संक्रमण त्याच स्वरूपात पुढील पिढीत होते त्या मानवी समूहास वंश असं म्हटलं जातं. ओके, सो हे जे काही मुद्दे आपण याच्यामध्ये पाहिलेत की प्रत्येक ऑप्शन्स आपण त्याच्यामध्ये इन डिटेल आपण चेक केलाय. कोणत्या साली डॉक्टर जी एस घुर्ये यांनी भारतीय आदिवासी समाजाच्या वांशिक समाजशास्त्रीय अध्ययनासाठी the Aborigines of so called the their futures असा जो ग्रंथ आहे तो लिहिलेला आहे. ह्याच्यामध्ये बघा की एकोणीसशे चौदा, एकोणीसशे त्रेचाळीस, एकोणीसशे वीस आणि एकोणीसशे तीस, तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे त्रेचाळीस. असे जे काही प्रश्न असतात ते पर्टिक्युलर फॅक्ट रिलेटेड माहीत असल्याशिवाय सोडवू नये. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की याच्यामध्ये पर्टिक्युलर फॅक्ट आपल्याला विचारलेला आहे आणि तो ग्रंथ आणि तो वर्ष हे आपल्याला माहीत असावेत. म्हणून मग आपण घुर्ये यांची सगळी जी काही पुस्तक यादी आहे ती आपल्याला हे करावी लागणार आहे. जेव्हा आपण पर्टिक्युलर पर्सनॅलिटी बेस्ड लेक्चर्स होतील तेव्हा आपण हे सगळे जे मग त्याच्यामध्ये घुर्ये असतील किंवा मुजुमदार असतील किंवा इतर त्याच्यामध्ये श्रीनिवासन असतील, कर्वे असतील, ह्या सगळ्यांचा अभ्यास आपण पर्टिक्युलर पर्सनॅलिटी आणि त्यांचे जे काही बुक्स असतील, त्यांनी केलेले कार्य असतील, त्यांचे काही सिद्धांत असतील किंवा स्टेटमेंट्स असतील, हे सगळं आपण एकत्रित करून घेऊया ज्यावर आपल्याला क्वेश्चन्स विचारतात. घुर्येमध्ये लक्षात घ्या की the Aborigines so call and their futures हा जे हे जे पुस्तक आहे याच्यामध्ये या पुस्तकात मांडणी केली आहे की भारतातील आदिवासी म्हणजे ट्रायबल ग्रुप्स जे आहेत ते स्वतंत्र गट किंवा वेगळे आदिम नसून ते प्रत्यक्षात मागास हिंदू आहेत, म्हणजे बॅकवर्ड हिंदू आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. याच्यामध्ये ते असं म्हणतात की आदिवासी समाज हा हिंदू समाज यांच्यात सांस्कृतिक सातत्य आपल्याला दिसून येतं, पूर्ण वेगळापणा आपल्याला नाही. तर सांस्कृतिक सातत्य म्हणजे याचा अर्थ काय की कल्चरल जे आहे, कल्चरली बघायला गेलं तर फक्त फक्त ते बॅकवर्ड हिंदूज आहेत, म्हणजे ते पूर्णतः वेगळे आहेत असं ते मानत नाहीत. आदिवासी हे बाहेरचे नसून हिंदू समाजाच्याच मुख्य प्रवाहात सामील झालेले गट आहेत, त्यामुळे त्यांना स्वतंत्र आदिवासी म्हणून पाहण्याऐवजी मागास हिंदू म्हणून समजावे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या भविष्यासाठी उपाय म्हणजे मुख्य हिंदू समाजाशी पूर्ण एकात्मीकरण, इंटिग्रेशन जे आहे असं ते पर्याय याच्यामध्ये सुचवतात. ओके, नेक्स्ट आहे प्रश्न बघा की महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या यादीत अनुक्रमांक सेहेचाळीस म्हणजे फोर्टी सिक्स वर कोणती जमात आहे, जमात नमूद आहे असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. बघा, एक अत्यंत चांगला प्रश्न आहे आणि याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की सिक्वेन्स आपल्याला माहितीच पाहिजे, त्याचा क्रमांक हा आपल्याला माहितीच पाहिजे. ज्या काही जमाती आहेत त्या आपल्याला पाठच कराव्या लागणार आहेत, ही गोष्ट आपल्याला दिसून येते. त्याची यादीच मी तुम्हाला पूर्ण प्रॉपर प्रोव्हाइड करेल. ओके, आणि एक एक करून आपण ते सुद्धा पाहूया. तर धोडिया ही जी जमात आहे ती पर्टिक्युलर पंधरा क्रमांकावर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कमार जी आहे ती वीस क्रमांकावर आहे, कोल जी आहे ती सव्वीस क्रमांकावर आहे आणि वारली जी आहे ती फोर्टी सिक्स क्रमांकावर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, फोर्टी सिक्स. त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे वारली. ओके, याच्यामध्ये दिलेलं आहे धोडिया पंधरा, कमार वीस, कोल सव्वीस. ओके, महाराष्ट्र राज्यातील नेक्स्ट क्वेश्चन सेमच होता बघा. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये अनुक्रमांक अठरावर एकूण किती जमातीची नोंद आहे असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. एक्कावन्न, चौपन्न, छप्पन आणि अठ्ठावन्न. अत्यंत बारकाईने एखाद्या व्यक्तीने जर याच्यावर मेहनत घेतली असेल तरच हे प्रश्न सुटतात. आता तुम्ही बघितलात की प्रश्नांचं स्वरूप हे सोपंही आहे, प्रश्नांचं स्वरूप हे कठीणही आहे आणि प्रश्नांचं स्वरूप हे महाकठीणही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, पर्टिक्युलर एखाद्या उमेदवाराला जर वेळेचा क्रायसिस असेल, टाइमचा क्रायसिस असेल, रोज शाळा किंवा इतर जे काही अधीक्षक अधीक्षिका असतील, गृहपाल असतील, वार्डन असतील एक्सेट्रा, ओके, किंवा तुमच्याच डिपार्टमेंट म्हणजे इतर कर्मचारी असतील, तेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट पर्टिक्युलर एखादा content direct ready to use आपल्याला मिळत असेल तर तो अत्यंत महत्त्वाचा ठरतो आणि आपला वेळ वाचवतो आणि हेच काम एन I C F करत आहे. ओके, त्याचं योग्य उत्तर काय आहे तर पर्टिक्युलर छप्पन याच्यामध्ये यादीच मी तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे पूर्णतः. गोंड, राजगोंड, अराक, अराक, त्याच्यानंतर अगारिया, अराक, अराक याच्यामध्ये फक्त आरचा फरक आहे, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पर्टिक्युलर एक त्याचा शब्द जरी त्याच्यामध्ये एखादा वर्ड जरी इकडे तिकडे झाला तरी सुद्धा त्या जातीचा समावेश त्याच्यामध्ये, जमातीचा समावेश जो तिथे करावाच लागतो. असुर किंवा बडी, मरिया, बाडा मरिया, त्यानंतर भाटोला, भीमा, भुटा, त्यानंतर कोयला भुटा, त्यानंतर कोयला भुट्टी, भार, त्यानंतर बिसोन हॉर्न, त्यानंतर मारिया, त्यानंतर छोटा छोटा मारिया आहे. ओके, त्यानंतर दंडामी मारिया आहे, धुरू आहे, त्याच्यानंतर धुर्वा आहे, ढोबा आहे, धुलिया आहे, डोरला आहे, गायकी आहे, त्यानंतर गट्टा, गट्टी, ओके, त्यानंतर गैटा, गोंड, गोंड गोवारी, गोंड गोवारी आहे. ओके, त्यानंतर हिल मारिया आहे, त्यानंतर कंदरा, कलंगा, ओके, खाटोला, त्यानंतर कोयतर, कोया, खिरवार, खिरवारा, कच्छा मारिया, त्यानंतर आहे कुचकी मारिया, माडिया, त्यानंतर मोगिया, त्यानंतर हे बघा मारिया माणा आहे एक, त्याच्यानंतर मन्नेवार, त्यानंतर मोघ्या, त्यानंतर मोघ्या, मुंघ्या आहे, मोघ्या आहे आणि त्यानंतर मुंघ्या आहे, त्यानंतर मौडिया, त्यानंतर मौरिया, त्यानंतर नागरची, नाईकपोळ, त्यानंतर नाईकवांशी आणि ओझा अशा एकूण जवळपास याच्यामध्ये छप्पन्न ज्या ह्या आहेत इथे जमाती ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. सो आपल्याला पाठ जरी नसल्या तरी ॲटलिस्ट काही महत्त्वाच्या जमाती ज्या आहेत त्या लक्षात ठेवाव्या लागणार आहेत की ॲटलिस्ट कोण कुठे आहे. ओके, त्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही स्पेसिफिकली गोंड असेल, राजगोंड असेल, त्यानंतर पर्टिक्युलर जर तुम्ही जमात ज्या नेहमी चर्चेतील आहेत किंवा ज्यांचा पर्टिक्युलर एक ज्या उल्लेख जो आहे तो वारंवार आपल्याला दिसून येतो, या गोष्टी ज्या आहेत आपल्याला बघायला लागणार आहे. जसं की कोयाचा उल्लेख याच्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला अजून इथे दिसेल मानाचा पण उल्लेख मला वाटतं याच्यामध्येच आलेला आहे. सो हे जे आहे मारियाचा उल्लेख आलेला आहे, हे आपल्याला करावं लागणार आहे. नेक्स्ट सेशनमध्ये भेटूया आपण. एकदम व्यवस्थितरित्या हे सगळं बघत आहोत. ट्रायबल डिपार्टमेंटचं जे काही आपलं हे आहे टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही ते नक्की जॉईन करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एक सप्टेंबरपासून जी आपली बॅच सुरू होत आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करा, याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा जो आहे तो याच्यामध्ये होणार आहे. तुमच्या काही शंका, प्रश्न काही असेल तर तुम्ही करिअर फोरमला विचारू शकता. मेल I D दिलेला आहे, तुमचे सविस्तर प्रश्न विचारा, त्याचं समाधान जे आहे ते केलं जाणार आहे. आणि तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की या बॅचमध्ये काय काय दिलं जाणार आहे. तर एकूण साठ प्रश्नांची एकशे वीस गुणांसाठीची ही बॅच असणार आहे आणि त्या बॅचमध्ये live lectures, recorded lectures, test paper, मुख्य संपूर्ण सिलेबसवरील पेपर हे सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. तुम्हाला वेगळं याच्यामध्ये आणखी काही करायची गरज पडणार नाही, मात्र अभ्यास मात्र तुम्हालाच करावा लागेल, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, दहा सप्टेंबरपर्यंत जर तुम्ही प्रवेश घेतला तर तुम्हाला एक हजार रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे. त्याची फीज फक्त सहा हजार होऊन जाईल, म्हणजे एक हजार रुपये तुमचे वाचतील. जर तुम्ही दहा सप्टेंबर नंतर घेतलात तरीही हरकत नाही, तुमचं स्वागत आहे, मात्र तेव्हा फीज सात हजार असणार आहे. धन्यवाद.